एका ईशाची डिजिटल फसवणूक. ईशा हे नाव सोशल मीडियाच्या जगातील अनेक एकट्या पुरुषांसाठी गोड स्वप्न होते. खरं तर ईशा हे एक आभासी व्यक्तिमत्व होतं, जे खरं नाव असलेल्या रोहिणी नावाच्या 29 वर्षीय तरुणीने मोठ्या चातुर्याने निर्माण केलं होतं. रोहिणी एका लहान शहरातून पुण्याला आली होती. तिचं आयुष्य साधे होते, पण तिची महत्वाकांक्षा मोठी आणि गरज त्याहूनही मोठी होती. तिच्याकडे दोन शस्त्रे होती. एक म्हणजे तिचे मनमोहक सौंदर्य आणि दुसरे म्हणजे पुरुषांना शब्दांच्या जाळ्यात अडकवण्याची अफाट क्षमता. तिने फेसबुक, इंस्टाग्राम आणि विशेषतः उच्चभ्रू डेटिंग ॲप्सवर ईशा नावाने अनेक प्रोफाईल्स तयार केली. ती प्रत्येक प्रोफाईलमध्ये स्वतःला वेगळ्या रूपात सादर करत असे. कधी बंगळुरूची एक यशस्वी, स्वतंत्र IT professional, कधी गोवा येथील शांत आणि पारंपरिक गृहिणी, तर कधी दिल्लीतील एक ब्रेकअपने दुखावलेली संवेदनशील कवयित्री. तिचे फोटो नेहमीच उच्च दर्जाचे आणि विश्वासार्ह वाटणारे असत, जणू काही ती थेट एखाद्या मासिकामधून बाहेर आली आहे. गोड बोलून जाळ्यात ओढणे. रोहिणी ईशा तिच्या जाळ्यातील पुरुषांना अत्यंत बारकाईने निवडत असे. तिचे लक्ष सहसा असे पुरुष असत जे एकटे होते, नुकतेच घटस्फोटित झालेले होते किंवा लग्नासाठी इतके उत्सुक होते की भावनिकदृष्ट्या कमजोर झाले होते. संवाद सुरू करताना ती अत्यंत निरागस आणि थेट बोलत असे. तुमचं प्रोफाईल पाहिलं, तुमच्या डोळ्यात खूप सत्य दिसतंय, जे आजकाल क्वचितच दिसतं. तुम्ही खरंच खूप इंटरेस्टिंग वाटता. बोलायला आवडेल का? एकदा का संवाद सुरू झाला की ईशा तिच्या प्रेम नावाच्या औषधाचा डोस द्यायला सुरुवात करे. ती तासनतास चॅट करत असे आणि तिचे व्हिडिओ कॉलसुद्धा अत्यंत भावनिक आणि विश्वासार्ह असत. तिची वाक्ये पुरुषांच्या मनात खोलवर रुजत. मी फक्त तुमच्यासाठीच बनली आहे. मला इतक्या वर्षांत माझ्या आयुष्याचा अर्थ सापडला नव्हता. आपण लवकरच लग्न करू. या भावनिक बांधणीनंतर सुरू होत असे पैशांचे अत्यंत थंड नाटक. गरज नावाचा सापळा. ईशा रोहिणी नेहमीच अत्यंत गंभीर आणि विश्वासार्ह कारणे सांगत असे. एक कथा एक. ती तिच्या लहान भावाच्या महागड्या वैद्यकीय उपचारांसाठी तातडीने 20 लाख रुपये मागत असे आणि म्हणत असे की तो भाऊ तिच्या आयुष्यातील एकमेव आधार आहे. दोन. कथा दोन. ती एका स्टार्टअपमध्ये गुंतवणूक करत असल्याचे सांगत असे आणि आपल्या भावी पतीने तिचा भागीदार व्हावे यासाठी 50 लाख रुपये ॲडव्हान्स म्हणून मागत असे. लग्नानंतर सर्व कायदेशीर भागीदारीचे कागदपत्रे देण्याचे आश्वासन देत असे. तीन. कथा तीन. लग्नासाठी तयारी करत असल्याचे सांगून आईसाठी महागड्या दागिन्यांसाठी 80 लाख रुपयांची मागणी करत असे. प्रत्येक वेळी तिचे वचन एकच असे, हे फक्त तात्पुरते आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. लग्न झाल्यावर मी हे पैसे तुमच्या घरी परत करेन. माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. प्रेमात आंधळे झालेले पुरुष तिने सांगितलेल्या UPI ID किंवा बँक खात्यावर लगेच लाखो रुपये ट्रान्सफर करत. एका व्यक्तीकडून तिने 75 लाख घेतले तर दुसऱ्याकडून 40 लाख. अशा प्रकारे रोहिणीने कमीत कमी 70हून अधिक पुरुषांना फसवून कोट्यवधी रुपयांची माया जमवली होती.
शेवटचा क्षण. तिची युक्ती अतिशय सोपी होती. ती प्रत्येक पुरुषासाठी एक वेगळे शहर, वेगळी ओळख आणि वेगळी कथा तयार करत असे, जेणेकरून कोणीही एकमेकांना भेटणार नाही. ती नेहमी भेटीचे आश्वासन देत असे, पण काहीतरी तातडीचे कारण सांगून टाळत असे. माझ्या काकांना अचानक हृदयविकाराचा झटका आला किंवा एका महत्त्वाच्या क्लायंटमुळे मला दिल्लीला जावे लागले. एकदा पैसा मिळाला की ती अचानक ईशा म्हणून अदृश्य होई. ती प्रोफाईल डिलीट करत असे, मोबाईल नंबर बदलून टाकत असे आणि नव्या ईशाच्या रूपात नवीन शिकार शोधायला सुरुवात करत असे. अखेरीस तिने एका चेन्नईतील ज्येष्ठ आणि अनुभवी उद्योजकाला फसवले. त्याने तिला लग्नासाठी 1 कोटी रुपये दिले. या उद्योजकाने रोहिणीला ट्रॅक केले आणि तिची फसवणूक उघड झाली. पोलिसांत तक्रार दाखल झाली आणि सायबर क्राईम पथकाने तपास सुरू केला. रोहिणीने पटकन शहर सोडले, देशही सोडला आणि विदेशात कुठेतरी लपून बसली. तिच्या मागे 70हून अधिक पुरुषांचे तुटलेले विश्वास आणि रिकामे झालेले बँक खाते होते. ते सगळे आजही विचार करत असतील, ती व्यक्ती खरी होती की फक्त एक डिजिटल मृगजळ? हा एक महत्त्वाचा इशारा आहे. सोशल मीडियावरील आदर्श प्रेम आणि सहज पैसा नेहमीच सत्य नसतो. कोणावरही विश्वास ठेवण्याआधी त्या व्यक्तीच्या सत्याची कठोरपणे पडताळणी करा. रोहिणी, ईशासारख्या व्यक्ती जगात आहेत, ज्या तुम्हाला स्वप्ने दाखवतात आणि तुमचा खिसा रिकामा करून गायब होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.